आला श्रावण श्रावण दारी हिरवाईचं तोरण. व्रतवैकल्याचा हा श्रावण गोकुळच्या श्रीखंड आणि बासुंदीने आणखी मधुर करूया.
कोल्हापुरात शिवसेना ठाकरे गटाच्या वतीने भगवा सप्ताह सांगता रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. शिवसेना जिल्हाप्रमुख व उपनेते संजय पवार यांच्या नेतृत्वाखाली मारुती मंदिर राजारामपुरी 11वी गली ते राजारामपुरी पहिली गली येथे ही पदयात्रा रॅली पार पडली. यावेळी शिवसेना पदाधिकाऱ्यांनी व कार्यकर्त्यांनी मोठ्या संख्येने शिवसेना पक्षचिन्ह मशाल हातात घेऊन पदयात्रेमध्ये सहभाग घेतला होता. यावेळी शिवसेना कार्यकर्त्यांनी छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय भवानी, जय शिवाजी, उद्धव ठाकरेंचा विजय असो, उद्धव ठाकरे तुम आगे बढो, हम तुम्हारे साथ है अशी जोरदार घोषणाबाजी केली. यावेळी फटाक्यांची आतिषबाजी व कार्यकर्त्यांच्या जोरदार घोषणाबाजीने परिसर दणाणून सोडला होता.
उद्धव साहेब आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
आदित्य साहेब आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
यावेळी शिवसेना जिल्हा संघटिका प्रतिज्ञा उत्तरे म्हणाल्या,
ज्या पद्धतीनं आता आमच्या वरिष्ठांनी सांगितलं की विधानसभेच्या निवडणुका समोर आहेत, आता बाकीचे मुद्दे हे आपण सर्वजण जाणता, जनता जाणते की उद्धव साहेब बाळासाहेब ठाकरे आमचीच शिवसेना आहे आणि अगदी तळागाळापर्यंत ही मशाल आम्ही पोचवतो आहे, त्यात आम्ही यशस्वी होतो आहे. येणाऱ्या निवडणुका, महाराष्ट्रामध्ये होणाऱ्या या निवडणुका आपल्या मंत्रालयावरती शिवसेनेचा झेंडा फडकवल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही आणि हीच एक पेटती मशाल याचं प्रतीक असेल. आमची सांगता समारंभ आज मशाल मिरवणुकीने करण्यात आला, त्यामागचा हाच हेतू होता की आमच्या मशालीचा उजेड सर्वदूर पसरेल. धन्यवाद.
यावेळी शिवसेना जिल्हा प्रमुख संजय पवार, जिल्हा सहसंपर्क प्रमुख विजय देवणे, शहर प्रमुख रवी इंगोले, शहर प्रमुख सुनील मोदी, शहर समन्वय विशाल देवखुळे, युवा सेना जिल्हा प्रमुख मंजित माने, महिला शहर संघटिका रीमा देशपांडे, महिला शहर संघटिका जाहिरा खान, शिवसेना समन्वय हर्षू सुर्वे यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते.